प्रहार दिव्यांग संघटना शाखा पट्टण कोडोली भव्य उद्घाटन समारंभ. पट्टण कोडोली, तालुका हातकणंगले येथे प्रहार दिव्यांग संघटनेचा उद्घाटन सोहळा डॉक्टर नीताताई नरके, पश्चिम महाराष्ट्र महिला प्रदेश अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, मुख्य उद्घाटक माननीय डॉक्टर विवेक ढेकणे साहेब, पशुधन विकास विस्तार अधिकारी, हातकणंगले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माननीय डॉक्टर पल्लवी खुळे मॅडम, पशुधन पर्यवेक्षक, हातकणंगले, माननीय सुनील पाटील, उपजिल्हाध्यक्ष, कोल्हापूर उत्तर विभाग. विशेष उपस्थिती माननीय नम्रता माळी, सरपंच, पट्टण कोडोली, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख दादासाहेब सुतार, हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, त्रिंबक दातार, दगडू कांबळे, माननीय डॉक्टर विशाल साजेणीकर प्राध्यापक, माननीय वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी आयुर्वेदिक डॉक्टर, माननीय गुंडू वड्डड, जिल्हा अध्यक्ष, शिव कामगार सेना, माननीय लता कांबळे, सामाजिक कार्यकर्त्या, माननीय रणजित कांबळे डॉन, सामाजिक कार्यकर्ते, अध्यक्ष सागर वडगावे, उपाध्यक्ष सुनील कांबळे, कार्याध्यक्ष शशिकांत कांबळे, सहसचिव प्रेम कुरणे, कोषाध्यक्ष अथर्व वडगावे, तालुका मार्गदर्शक गणेश शिंदे, दीपक कुरणे, अनिल विजयनगरे, जमीर माणकापुरे, निलेश कुंभार, इरफान बागवान, अंजना नेतले, पूजा गावडे, प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, मार्तंड कांबळे माने, प्रल्हाद माने, नझीर नदाफ, वकील मॅडम, कार्यकारी सदस्य बाळू वड्डड, सुयोग कांबळे, पोपट कांबळे, चैतन्य पुजारी, देवयानी कांबळे, विजय लुमना, गीता जामकर, मुरारी देवर्षी, सुदर्शन भोजकर, तानाजी कामांना, सल्लागार मंडळ सदस्य बापू कांबळे, बाळू माने, सिद्धाराम कांबळे, जनार्दन कुरणे, गुलाब बिरांजे, भीमराव कांबळे, जयसिंग वराळे, निराधार महिला मार्गदर्शक, महिला महिला मार्गदर्शक फुलाबाई कांबळे, नंदा कांबळे, श्रीकांता कांबळे, बेबीताई कांबळे, मंगल माळगे, साताबाई कांबळे, सारिका कांबळे, अक्काताई कांबळे, सुकुमा कांबळे, सुनीता कांबळे, मंथन कांबळे, सोनाबाई कांबळे, रंजना माने, कमल वराळे, हेमा कांबळे, ताई कांबळे, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना इचलकरंजी, हातकणंगले, रेंदाळ पदाधिकारी व पट्टण कोडोली येथील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत पार पडला.